भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी करण्याच्या संदर्भामध्ये माझ्याबरोबर थेट असा कोणी संपर्क साधलेला नाही, परंतु मध्यस्थामार्फत मी दिल्लीला यावं, अमित शहांना भेटावं, आणखीन काही केंद्रीय नेत्यांना भेटावं अशा प्रकारच्या सूचना घेऊन मात्र बरेच लोक आले. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निर्णय हा दोन वर्षापूर्वीच झालेला आहे. कुठल्याही आघाडीशी संबंध ठेवायचे नाही, कारण शेतकरी प्रश्नावर सगळ्यांनीच वेगळी भूमिका घेतली आहे. शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचा तोटा होईल अशा प्रकारचीच धो धोरणं सगळ्यांची राहिलेली आहेत. त्यामुळं आता आम्हाला चळवळीच्या पलीकडे कुणाबरोबर संबंध ठेवायचे नाही आणि म्हणून कोणाचं कसलंही काही प्रस्ताव आला तरीसुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये फारसं स्वारस्य नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.